हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. कॅमेरा आमचा ब्लर होतोय. तर संध्याकाळची वेळ झालेली, सुंदर अशी सनसेट झालेला आहे आणि लाल बुंद आभाळ झालेलं आहे. मोबाईलमध्ये दिसत नाही चांगलं, कशाने काय मला समजत नाही. सकाळी तर अशी लाल घडी झाली होती ना आभाळाची, मला वाटायचं दाखवावं पण काय मला जमलं नाही. तर इकडे आमच्या मॅडमनी सुंदर अशी रांगोळी काढलेली, अजून पसारा उचलायचा आहे तिला. आणि तर पसारा उचलायचा आहे. माझ्या भाचीचा व्हिडिओ कॉल आला होता, छोटूशी आहे, अजून बड्डे व्हायचा आहे तिचा. तर मग ती व्हिडिओ कॉलवर आम्ही दोघी पण व्यस्त झालो आणि मी इकडं आंब्याच्या ढाळ्या आणून ठेवलेल्या आहेत वट्यावर. तर त्या आम्हाला आता हार बनवायचेत गाडीला घालायला आणि असंच. तर चला म्हटलं दिवसभर काही शेअर केलं नाही तुमच्यासोबत, थोडंसं शेअर करावं. आणि आम्ही सामान पण भरले, आज सामान भरले. तर सामान यायला आमचं उशीर झाला, दुपारी उशिरा जरा सामान आले. नंतर आम्ही मका गोळा करायला गेलो होतो, आज पण आभाळ आलं होतं. हे बघा आंब्याच्या ढाळ्या आणून ठेवलेल्या आहेत. आता छान असं तोरण घालते दरवाजाला, सकाळपासून घातलेलं नाही, एक घातलेलं आहे, एक राहिले घालायचं. आणि तर चला भेटू नंतर आपण. ब्लॉग स्टार्ट व्हायला उशीर झाला पण काय हरकत नाही. काय पाहिजे पिल्लू, काय पाहिजे? दूध प्यायचे? वटेवर चढली की ह्याला वाटतं माझ्यासाठी दूध द्यायलाच आली. तर चला मोबाईल चार्जिंगला लावून ठेवते आणि बघूया सामान काय काय आणले, काय काय बनवायसारखं आहे. आता उद्या भाऊबीज आहे, भावाला तर इकडंच बोलवले आणि माझी एक मैत्रीण पण सोबत इकडंच बोलवली. बघू आता काय होईल कसं होईल. मी फराळ तर आज बनवून घेते होईल तेवढं आणि मग उद्याचं उद्या. तर चला मी शेअर करेल तुमच्याबरोबर. पण अंधारात आता वरचीवर अंधार व्हायला लागलाय आणि संध्याकाळच्या वेळेला गॅसवरचं काय दिसणार आहे तुम्हाला इथलं, एवढ्या लांब एकच बल्ब चालणार, इतक्या लांबचं काय नाही दिसणार. तर बघू जे होईल ते शेअर करेल तुमच्यासोबत. देखो बिचारीनी एवढी रांगोळी एवढी आबदून काढली, एवढी सुंदर रांगोळी, आणि ह्यानी बघा कसं गेले. शेर उठ रांगोळीवरचा, उठ जा खाटवर, उठ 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 उठ, रांगोळी मोडते, रांगोळी मोडू नको ना गदड्या. असा झोप इकडं, सरक झोप इकडं, असं इकडं तोंड करून झोप. आओ नाही करायचं, सरक सरक म्हणलं ना. जा पप्पांबरोबर राहणार पण का. <laughs> तर आत्ताशी दिवाळी असल्यासारखी वाटायला लागली बघा. लाइटिंग जोडली आमच्या पिल्लूने आणलेली येताना.
घराला तोरणं लागली, लाइटिंग जोडली, रांगोळी रांगोळी काल पण काढलेली.
पप्पा, तुम्ही गाडीला हार केला होता मी घालायला पूजा करून. तुमची गाडीच खाली येत नाही. गाडी धुतली नाही, काय नाही, स्वच्छ नाही केली.
गाडी कालच धुली आहे. कालच धुली ती गाडी.
ही बघ दिदे, ही बघ दिदे, हो दिदे बघ.
सकाळी धुली गाडी.
शेरू.
रांगोळीवर येऊन आळस देतोय तो.
अजून फुले आहेत ना मध्ये, इथं गोंडा करायचा नाही.
केला होता मी, निघला.
लय हटकूर आहे.
थोडी केलं काय ते मग कशाला असं ते बरोबर नाही हात लावायला. ते पण गाडी तिकडे लावली म्हणून कपडे तिला म्हणलं लावू नको तर लावली तिने.
हे बघा.
अहो, इकडे काढायला येईन, तिला काढायला किती वेळ लागतोय.
रानावर ठेवू का मॅडम काढून? आम्हाला दाखवू नका.
माझा ब्लॉग चालू आहे इकडं, माझा ब्लॉग चालू आहे, ब्लॉग इधर. आणि ती खिचडी भात बनवते. जेवायला भूक नाही, दुपारी एवढं जेवलेलो एवढं जेवलेलो, गप्पा मारत मारत पोट फुटायची वेळ आली. हा, तर मला तुम्हाला काय दाखवायचे सांगू का? माझ्या लेकीने माझ्यासाठी आणलेली साडी पहिल्यांदा. नाही, तू माझ्यासाठी पहिल्यांदा साडी घेतलीस ना ग ही? हां, पहिल्यांदा माझ्यासाठी साडी घेतली माझ्या लेकीनी आणि मी तुम्हाला ती साडी दाखवणार आहे आज. तर काय करू, प्रतीक्षाकडे देते तिच्या हातात फोन, मला साडी दाखवेपर्यंत. धर ग पत्तूबाई, धडा. परत म्हणशील मला दिसलं नाही. पूर्ण मेहंदी काढाय सोडून मागणं का काढली हातावर?
मला पण मागणंच आवडते, मला पूर्ण पांढरा हात खराब अजिबात खराब नाही करू वाटत.
मीच म्हणते. रानवाकी माणसं मागलं बघत पुढं बघत हाताला.
हे काय बरं काय?
ती रवा आहे, त्याच्यात थोड्या आळ्या झाल्यात म्हणून तो बाजूला ठेवलाय. तर मंडळी, ही आहे माझी साडी दिवाळीची आणि माझ्या लेकीने घेतलेली आहे मला. तर तुम्हाला सांगू का, मी 3 वर्ष झालं गावाला, 4 वर्ष झाली गावाला येऊन ना ग, 4 वर्ष झाली ना, नाही 3 वर्ष. ब्लॉगिंग स्टार्ट केलं तेव्हापासूनच गावाला आली मी प्रॉपर राहायला. तर 3 वर्षात मी कसलीच साडी घेतली नाही स्वतःसाठी आणि ही माझ्या लेकीने माझ्यासाठी साडी आणली. पहिल्यांदा साडी घेतलेली माझ्या पिल्लूने माझ्यासाठी. तिला मी घेऊ नको म्हणत होती तरी पण साडी घेतलेली. तर कशी वाटते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि खूप प्राऊड फील होतं बरं का.
असं मुलांनी आपल्यासाठी काय केलं तर. आणि अजून बरंच काही करतात, पण ते मी सगळं सांगत नाही कधी व्हिडिओमध्ये. तर ही अशी आहे माझी साडी दिवाळीची. खरं तर यंदा काय खरेदीच केली नाही आम्ही. आणि हा ब्लाऊज आहे साडीतला. एक मिनिट थोडंसं खोलून दाखवते. तसं तर शिवल्यावर तुम्हाला बघायला भेटेलच, पण आता दाखवते खोलून. ही खोलून ही बाहीवर डिझाईन येते आणि ही बघा ही गळ्याला डिझाईन येते. तर असं आहे बॅक नेक आहे आणि ह्या स्लीव आहेत ब्लाऊजच्या. तर असा ब्लाऊज आहे आणि ही अशी साडी. तर बस झालं आता ही साडी बिडी दाखवायचं. आता आपण फराळ बनवायच्या मागं लागूया. ती जी खिचडी बनवायची होती तोपर्यंत आपण सामान भरलेलं, दुपारी आज सामान आणले ना, तर ते सामान काढून घेऊया आपण तोपर्यंत. कोणासाठीच काहीच खरेदी केली नाही. मुलांनी त्यांची त्यांची स्वतः कपडे घेतले तिकडं त्यांचे त्यांना, आणि माझ्यासाठी पण आणले येताना. आम्ही तर काही शॉपिंग बिपिंग केली नाही. खरं तर यावर्षी कुठल्या शेतकऱ्याची कंडिशन नाही आहे शॉपिंग करण्याची, काही मालच निघले नाही शेतातनं. पण तरी पण आपलं जगाच्या लाजकाजं आपण तसंच कसं राहायचं. दिवाळीचा खूप मोठा सण असतो म्हणून सगळ्यांनी आपलं केले परिस्थितीनुसार बरं का. पण म्हणजे गालबोट लावत नाहीत सणाला कोण. तसं माझं नव्हतं, माझं करण्यासारखं झालं होतं की आपण करून खाऊ दिवाळी छान, पण खरेदी विरेदीचं काही एवढं डोक्यात नव्हतं की आपण खरेदी करूया. आणि त्यातमध्ये ही पडलेलं सुतक, त्याच्यामुळं तर अजून विषयच नव्हता काय खरेदी करायचं, साड्या बिड्या घ्यायचा. पण ही आली न मागता साडी. <laughs> तर चला आता ही ठेवते, उद्या ब्लाऊज शिवायला काढल्यावर मग बघूया. उद्याच नेसायची म्हणते मी भाऊबीजला, पण आता फराळ बनवायचं, ब्लाऊज शिवायचा कधी होईल मला माहित नाही. तर चला सामान काढूया आपण आणलेलं. एकदा मी तांदूळ भरायला नाही टाकले पण.
जाऊ द्या.
तर हे आलेलं आहे आपलं दिवाळीचं सामान, थोडं थोडं आणलंय कारण आता दिवाळी तर होऊन गेली आणि आता काय आणायचं. तर मग त्याचे पोहे वगैरे काय काय बरंच काय आहे, गुलाबजामचे पॅकेट, जे सगळं तुमच्याकडे आणतात तेच आमच्याकडे पण आणले, वेगळं काही नाही सामान आणलेले आपण. पण आता करायला सुरुवात करायची म्हणून हे म्हणलं खाली करावं, थोडं थोडं तरी बनवायला घ्यावं. उद्या माझी एक मैत्रीण पण येणार आहे, आता ती येते की नाही नक्की माहित नाही तिचं, पण मला बोलली की येईल म्हणून. मग आता आलं तर काहीतरी थोडंफार वाढायला नको का. अरे बापरे, डालडा किती लिहिला होता गहिनी?
किती जास्त आलंय का?
ए बघ केवढा डालडा आलाय, इतकं नव्हतं पाहिजे.
अर्धा होता, अर्धा.
अर्धा किलो नाही, हा जास्त आहे.
पण त्यातमध्ये लिहिला होता अर्धा.
ह्याच्यावर क्वांटिटीच नाही दिली दिली गंजे. हा मग तुम्ही किती आणलाय? एवढा डालडा लागणारच नव्हता, मी थोडासाच लिहिला होता. डालडा एवढं वापरत नाहीत ना दिवाळीच्या सामानामध्ये काय. तर ही लक्ष्मीपूजनसाठी गोल लिहिलेला होता, पण जाऊ दे आता लक्ष्मीपूजनला नाही उपयोगी आला, मध्ये आधी कुठं तरी उपयोगी येईल. पुरणपोळ्या करायच्या होत्या काल, पण नाही केल्या, खीरच केलेली फक्त काल नैवेद्याला. आणि शेंगदाणे तर रेग्युलर आपल्याला लागतातच, सांडलेले दोन चार खाते, वाया कशाला जाऊन द्यायचे. हा मैदा, कारण घरात माझ्याकडे ऑलरेडी 2 किलो मैदा आहे, म्हणून 1 किलो सांगितला. अरे हा रवा आहे,
मम्मी तुरीची डाळ वगैरे कुठे आहे?
ते बघते तिकडे थांबा. लाईट गेली, 10 वाजले बरं का, पाण्याची लाईट गेली, आता सिंगल फ्यूजची लाईट येणार आहे.
दे बाई मला पटकन काढून. दे म्हटलं मला पटकन काढून.
तुरीची मुगाची दोन्ही पण पाहिजे का?
हम्म.
बाबा साबणा बिबना ए सनसिल्क शॅम्पू दिलाय, क्लिनिक प्लस आणायचा होता तर तू क्लिनिक प्लस लिहिला होता ना त्याच्यात?
बाईंनी नाही.
हिने लिहिला होता की
नाही, बाईनी सनसिल्क नेलता कुठेतरी.
नाही? नाही, हिने क्लिनिक प्लस लिहिला होता.
ही बाजार ह्यात आणलं ना बामण्या दुकानात ना?
नाही,
मग एखाद्या तिथं शॅम्पू नसेल म्हणून ती दिला असेल.
शेरीतनं आणला, शेरीतनं. अगं हे लय वास सुटलाय निरम्याचा. हा तरी मी म्हणलं. आणि मग सर्फ एक्सेल लिही म्हणलं होतं मी, पावडर व्हील लिहिली. अगं बाई हे बघ सुहानाच्या किती पुढे आणलं, काय करायचं एवढ्याच?
अरे
मिरची पावडरच्या पण किती पुढे आणलं, एवढ्याची गरज नव्हती तरी. हे असले वेस्टेज खर्च मला अजिबात आवडत नाही. इलायची एवढीशी, इलायची जास्त लागणार होती, त्याच्यामुळे ना आपण गेलेलं बरं असतं बाजार सामान आणायला. मला एकतर ना घरातला महिन्याचा किराणा सुद्धा माझं मी स्वतः भरते, मी कधी चौधरी साहेबांना सांगत नाही. पण मी म्हणलं कुठं जावावं बाजार ना हाटमध्ये आधी कुठं जाऊन बसावं. तर तेलाच्या पिशव्याच घेतल्यात आम्ही ह्या वेळेला, तेलाचा डबा बिबा काय घेतला नाही, कारण डब्याचं बजेट, डबा जर घेतला तर बजेट फुकत होतं जरा सामानाचं, पैशांचं, म्हणून मग पिशव्याच आणल्या तेलाच्या. अरे यार जे लिहिलंय ते हे बघ, 2 मिठाच्या पुड्या, काय नुसतं मीठच खायचंय वे.
हम्म.
मनुके एवढीशीच
ते सामान साईडला करू, उद्या रिटर्न करता येईल. एवढं सामान नको म्हणून.
मिठाच्या पुडीच्या. आणि बघ सोयाबीन, बघ मी बोललीच होती सोयाबीन मला छोटे पाहिजे ठेव,
रानवाग सेम शाळेत असले मिळत आम्हाला. काय ह्याला चव लागत नाही.
याला अजिबात चव लागत नाही असल्या मोठ्या मोठ्या सोयाबीनला. हे रिटर्न करायला लागणार आहे. गेल्या वर्षी असले आणलेले मी एवढे बेचव, त्याला कालवणाला चवच लागत नसायची. ही शॅम्पू पण पप्पा उद्या गेले पाहिजेत की पण रिटर्न करायला.
जातील ना.
सनसिल्क जो वापरत नाही तो शॅम्पू परत केस गळत. जबरदस्तीने कोणते पण शॅम्पू वापरले तर. ते असं नेहमी होतं बरं का. पाहिजे असलं एक मी स्वतः नाही ना गेली की मला मग दुसऱ्याचं बाजार पटत नाही, कारण आपल्याला माहित असतं आपल्याला कोणती वस्तू किती लागणार आहे, काय बजेट आहे, कोणती वस्तू किती घ्यायची, कुठली कॅन्सल करायची. स्वतः असलं ना सामान आणायला की ते बरं असतं.
ती काय आलं इतकं मोठं?
ती तसलं शिंगरू आले, शिंगरू आले, शिंगरू आंधळ झाले बहुतेक ते, त्याला दिसणं झाले. आज जरा लाइटिंग वगैरे लावली, बाजार बिजार भरले, सामान वगैरे भरले, किराणा भरलाय घरात सगळा, बाजार बी भरली, सामान बी भरली, किराणा पण भरली. एकच गोष्ट मी 3 वेळा सांगितली. तर हे सगळं आणले आणि मेन तर लेकरं घरात असल्याशिवाय दिवाळी असल्यासारखी वाटत नाही. आज जरा माहोलच चांगला झालाय. मग अशी दाखवली होती लाइटिंग, माहोलच चांगला झालाय. आज वस्तीवर सगळ्यांकडे दिवाळी बनायला चालू झाली. सकाळपासून गोड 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 वास येत होते. तर आमचं अजून सामान भरलं नव्हतं आम्ही, म्हणून आम्ही बनवलं नाही काय. तर गाडीला हार वगैरे घालून झाला, दरवाजाला तोरणं झाली. मी तुम्हाला मगाशी दाखवलं, शिवरायांसाठी हार नाही बनवला, ती विसरली होती हार बनवायची. आमच्याकडे बघा चिवडा जास्त लागतो, चिवडा आणि चकली. तर एवढा सगळा चिवडा बनवणार आहे मी. 2 पॅकेट आत्ता बनवणार आहे, म्हणजे 1 किलो आत्ता बनवायचा, ही आहे तोपर्यंत, आणि 1 किलो ही जाताना बनवणार आहे, म्हणजे त्या दोघांसाठी होईल ना. तर आम्हाला हा मुरमुऱ्यांचा चिवडा आवडतो. आमच्याकडे पोह्यांचा चिवडा बनत नाही, म्हणजे आवडतच नाही आम्हाला पोह्यांचा चिवडा. हा चिवडा खाल्ल्यावर कसं खाल्ल्यासारखं वाटतं. मक्याचे पोहे दिले तर फरसाण नाही आणलं दिदी,
हाय की ते की तुमच्यात
फरसाण नाही, फरसाण नाही ते काय. हा हा हाय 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 हाय.
हाय म्हणते मी.
तर झालं.
मी ह्यात बघत नाही असं.
मनुके एकदम थोडेसे आले, लाडूला एवढे पुरत नाहीत ना मनुके, लय थोडे मनुके एवढेसे. आणि इलायची पण लय थोडी आणली, एवढीशी 2 पाकिटं इलायचीचे.
नाही ती पुरण की ती पुरण.
ती ही झाली फक्त लाडू पुरती. परत परत सारखं सारखं सामानात घेत नाही ना माणूस, इलायची विसरून राहते. मग आता जरा जास्त भरून पावडर भरून ठेवल्यावर उपयोगी येते लय दिवस.
हा मम्मी, यात काय पाणी नाही का?
हा नसेल कदाचित, काल आणलेला जार भरून.
मग आता पाणी काय प्यायचं आपण?
ते पुरतं नाही त्यात पाणी
नसेलच एवढं स्लो पाणी येतं.
असं.
ह्यात काय आहे?
तर चला मी म्हणलं ह्या साबणांचा वगैरे वास लागेल परत सामानाला, इतर सामानाला साबणांचा वास लगेच लागतो. तसं मगाशी सामान आणलेले, सामान आणलं तेव्हा मी शेतात होती. आता संध्याकाळच्या धारा वगैरे काढल्या, थोडा वेळ लोळलो, गप्पा वगैरे इकडच्या तिकडच्या झाल्या, फोन वगैरे झाले एकमेकांना. आणि नंतर म्हणलं चला आता हळूहळू सामान पण काढावं आणि पदार्थ पण बनवायला घ्यावे. तर बघू आता किती काय बनवणं होते. तर चला मंडळी, आणि आमची म्हणजे जेवण आम्हाला बनवायचं नव्हतं, पण मॅडम बोलल्या की आपण थोडासा खिचडी भात बनवूया, काहीच न खाता झोपण्यापेक्षा, म्हणजे दुपारचं जेवण शिल्लक आहे, तर ते काय खायची इच्छा नाही अजिबात. पण ती बोलली आपण गरम गरम खिचडी खाऊ, खिचडी भात आणि पापड बनवूया. म्हणून मी आता 10 वाजता कुकर लावायला घेतलाय.
तर दोघीच खाणार आहेत आम्ही खिचडी भात तो. आणि चौधरी साहेब पण जेवून बसलेले आहेत आणि अण्णा तर जेवून गेले झोपायला. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
पप्पा कधी जेवून बसले?
हा,
पप्पा कधी गेले जेवून?
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.